नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपल्यासोबत धुळे जिल्ह्याचे बीजेपीचे शहर अध्यक्ष गजूभाऊ अंपळकर आपल्यासोबत आहे. त्यांच्यावर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर आरोप देखील केला आहे आणि भाजपमध्ये नुकतंच बरेचसे काँग्रेसचे जे लीडर आहेत त्यांचा देखील प्र प्रवेश झाला आहे. त्या संदर्भात आपण काही थोडी तरी माहिती घेऊया आणि येणाऱ्या काळामध्ये
संदर्भात देखील विचारूया. दादा, काय सांगणार, भाजपमध्ये काँग्रेसच्या माध्यमातून फार मोठा प्रवेश झाला, त्याबाबत आपली काय प्रतिक्रिया असेल ग्रामीणच्या संदर्भात?
आदरणीय कुणाल बाबांचा जो भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे त्या माध्यमातून धुळे शहर, धुळे ग्रामीण नक्कीच भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेली आहे. या ठिकाणी काँग्रेसचा शंभर टक्के नायनाट झालेला आहे. मला एक खात्री आहे, भविष्यात येणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुका असो अथवा शहरातल्या नगरसेवकांचे इलेक्शन असो, नक्कीच आदरणीय कुणाल बाबांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची ही ताकद मोठी वाढलेली असून आम्हाला खात्री आहे की शंभर टक्के यश आम्हाला निश्चित मिळेल, यावर माझा विश्वास आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संघटनेची आता निवडणूक आहे, त्या संदर्भात एक विद्या पवार म्हणून जे एक महिला आहेत त्यांनी त्या त्यांनी तुमच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला असं देखील थोडे वेळास होते. बंटी भाऊ खोपडे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की संबंधित स्थानिक नगरसेविका अंपळकर आणि त्यांनी त्यांच्या सांगण्यावरून हा दाखल करण्यात आला, काय सांगणार?
बंटी खोपडे व माझे संबंध चांगले आहेत. हा कुठेतरी दुर दुरावा निर्माण होईल अशा पद्धतीने केलेला प्रयत्न आहे. दुसरा विषय असा, मी आत्ता जी क्लिप ऐकली अमित खोपडेची, याविषयी मी नक्कीच कायदेशीर काय कारवाई करता येईल त्याविषयी नक्कीच निश्चितच प्रयत्न करेल आणि त्यावर काय कायदेशीर कारवाई केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
सर, येणाऱ्या काळामध्ये ते त्यांचं असं म्हणणं आहे की या ज्या वार्डामध्ये अनेक लोकांवर खोटे गुन्हे दाखल असे करतात गजूभाऊ अंपळकर यांच्या माध्यमातून होत असतात,
त्या संदर्भात काय सांगणार? आणि आज तसेच
बंटीभाऊ खोपडे हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत करतात गुन्हा तुमच्याकडनं होतात, त्यावर नेमकं प्रकरण काय, या निवडणुकीचा स्टंट आहे की काही वैयक्तिक काय सांगणार?
मी आदरणीय कुणाल बाबांच्या प्रवेशासाठी मुंबई इथं गेलो असताना मला ह्या प्रकाराविषयी व त्या महिलेविषयी कोण महिला आहे ते माहीत नाही, तिचं नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, ती कुठली ती माहीत नाही. गुन्हा दाखल झालेला मला तर ती फेसबुकला जी पोस्ट आली त्याच्या माध्यमातून मला माहीत पडलं, मला तर हा विषयच माहीत नाही. आणि मला एक सांगा, अंपळकर परिवाराने आत्तापर्यंत, तुम्ही पत्रकार आहे, मला एक फक्त इमानदारीने सांगा की अंपळकर परिवार पोलीस स्टेशनमध्ये हस्तगत करतो का? हस्तक्षेप आजपर्यंत केला आहे का कुठल्या केसमध्ये, कशामध्ये, किंवा पोलीस स्टेशनमध्ये आमचा फोन जातो का, हे तुम्हीच मला सांगा. आता
सर, काय सांगणार, या येणाऱ्या काळामध्ये ह्या वार्डामध्ये देखील निवडणूक आहेत, असाच जर वाद निर्माण होत राहिला तर भाजपचे पुन्हा एकदा या ठिकाणी सत्ता येईल का, काय सांगणार?
या ठिकाणी निश्चितच भारतीय जनता पार्टीची सत्ता बसेल यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. कारण पंचवीस ते तीस वर्षापासून जो विकास झालेला नव्हता तो विकास भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार अनुप शेठ अग्रवाल, आदरणीय माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे साहेब, आदरणीय रावल साहेब, आदरणीय अमरीशभाई पटेल या सर्वांच्या माध्यमातून जो धुळे शहराचा विकास झालेला आहे, त्यातल्या त्यात प्रभाग क्रमांक चौदाचा जो विकास झालेला आहे ना भूतो ना भविष्यते असा विकास झालेला आहे. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे भारतीय जनता पार्टीला यावेळेस अशा प्रकारचा विजय होईल ना भूतो ना भविष्यते अशा प्रकारचा निश्चित विजय होईल आणि जनता नक्कीच योग्य माणसाला न्याय देईल आणि तो योग्य माणूस म्हणजे भारतीय जनता पार्टीचाच असेल अशी मला खात्री आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, या ठिकाणचे जे तुमच्यावर आरोप लावले ते तुम्ही काय समजता, ते आरोप तुमच्यावर खरे का खोटे, त्यावर त्या संदर्भात तुम्ही समोर जाणार का? तुमच्यावर केलेले आरोप ते सत्य आहे का, काय सांगणार?
निश्चितच या आरोपाच्या संदर्भात मी न्यायालयात त्याविषयी दाद मागेल व संबंधितावर गुन्हा दाखल करेल. अशी कायदेशीर जो काही योग्य कारवाई असेल ती निश्चितच मी त्यांच्याशिवाय त्यांच्यावर केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी आज भाजपचे जिल्हा अध्यक्ष गजूभाऊ अंपळकर यांनी ह्या ठिकाणी प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यांनी जे या ठिकाणी जी मा आपली मांडणी केली आहे ती पर्यंत नक्की पोहोचले. सर्व जनतेने ह्या विषयाला एक चांगल्या पद्धतीने बघून याचा शहानिशा या जनतेवर ठेवला आहे आणि नक्कीच गजूभाऊ अंपळकर यांना यांनी जे केलेले वक्तव्य ते क्लिअर असेल. कॅमेरामॅन निलेश डोले, सजवानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.